दिनांक 26/2/2025 ते Thailand धम्मदर्शन अभ्यास दौऱ्याचं धम्मसहलीचं आयोजन केलेलं आहे. जवळपास 27 उपासिकांसह ही dhamsahal Nanded रेल्वे स्टेशनवरून 26 तारखेला 4 वाजता विशाखापट्टणम एक्सप्रेसने हैदराबाद मार्गे विमानतळावर पोहोचून त्या ठिकाणावर हैदराबाद ते बँकॉकचं विमान पकडून ही dhamsahal Thailand मध्ये जात आहे. जवळपास हे 8वं वर्ष आहे माझ्या नेतृत्वामध्ये. आतापर्यंत श्रीलंका असेल, Thailand असेल, बांगलादेश असेल, भूतान असेल, नेपाळ असेल, बुद्धगयेचा हे सगळं dhamsahal असेल. या धम्मसहलीमध्ये आतापर्यंत हजारो उपासक उपासिका सहभागी झाल्या. अनेकांनी बुद्ध राष्ट्रांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणावर बौद्ध धम्माच्या बाबतीमध्ये, बुद्ध धम्म संघाच्या बाबतीमध्ये कशी श्रद्धा आहे किंवा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीनं बाहेर देशामध्ये बौद्ध राष्ट्रांमध्ये केला जातोय, किती लोक धर्मवान आहेत, म्हणजे याचा अभ्यास जवळून असंख्य उपासक उपासिकांनी केलेला आहे. Thailand हे एक विश्वातील बौद्ध राष्ट्र आहे, ज्या Thailand मध्ये विनयपिटक Thailand च्या बौद्ध भिक्खूंनी भिक्खुनींनी जतन करून ठेवला, उपासक उपासिकांनी जतन करून ठेवलेलं आहे. Thailand एक स्वच्छता असलेलं राष्ट्र आहे. त्या ठिकाणावर साधा काळी कचराही आपल्याला कुठेही टाकता येत नाही. त्याचा दंड इंडियन जवळपास 12,000 रुपये आपल्याला तिथं भरावा लागतो, साधं थुंकीसुद्धा टाकली तर. तर एवढा स्वच्छतेला महत्त्व देणारं ते राष्ट्र आहे. त्या ठिकाणावर भगवान बुद्धाची बँकॉकमध्ये गोल्डन टेम्पलमध्ये 5,500 किलो प्युअर सोन्याची बुद्धाची मूर्ती आहे. त्याही ठिकाणावर आम्ही दर्शन घेणार आहोत. त्या ठिकाणावर रिक्लाइंग बुद्धा एक टेम्पल आहे. जवळपास भगवान बुद्धाची 155 फूट लांब असलेली धातूमधील भगवान बुद्धाची महापरिनिर्वाण मुद्रा त्या ठिकाणावर जगातली सगळ्यात मोठी ती मुद्रा आहे धातूमधली. त्यानंतर पाकनाम नावाचं एक टेम्पल आहे. त्या ठिकाणावर तथागत भगवान बुद्धाची जवळपास 282 फूट उंच असलेली भगवान बुद्धाची मूर्ती आहे. ते एक ऐतिहासिक असलेलं पवित्र बौद्ध ठिकाण आहे. त्याही ठिकाणावर आम्ही भेट देऊन त्याही ठिकाणावर दर्शन घेणार आहे. विविध त्या ठिकाणावर धम्माच्या बाबतीमध्ये लोक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. लोक श्रद्धावान कसे बनतील, बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा कशी निर्माण केल्या जाईल, करता येईल, याच्यासाठी रात्रंदिवस थायलंडचे लोक प्रयत्नशील असतात. Thailand हे राष्ट्र दानशूर असलेलं राष्ट्र आहे. भारत असो की देश विदेशामध्ये थायलंडचे लोक दान स्वरूपामध्ये बुद्धांच्या मूर्त्या दान देत असतात. निशुल्क, फक्त आपण त्याचा टॅक्स भरून आपण त्या मूर्त्या सोडवून घेऊ शकतो. Thailand बौद्ध धम्माच्या बाबतीमध्ये एक माझ्या दृष्टीने विश्वामध्ये काही अग्र बौद्ध राष्ट्र आहेत, त्यामध्ये एक Thailand सुद्धा आहे. तर त्या ठिकाणावर पवित्र Thailand या पवित्र ठिकाणावर जाऊन त्या ठिकाणावर त्या धम्मशैलीमध्ये सहभागी झालेले उपासक उपासिका अभ्यास करतील. निश्चित भारतामध्ये सुद्धा म्हणजे बौद्ध धम्म त्या गोष्टी इथं वाढायला वेळ लागणार नाही, कारण जेव्हा देश विदेशामध्ये आपण जातील, तिथला अभ्यास करतील, उपासक उपासिकांची श्रद्धा बघतील, तर निश्चित भारतामध्ये सुद्धा त्या पद्धतीची श्रद्धा निर्माण होऊ शकते. मोठमोठ्या ट्रेनिंग सेंटरची, बुद्ध विहारांची निर्मिती होऊ शकते आणि त्यासाठी उपासक उपासिका तयार होतील. आतापर्यंत असंख्य उपासक उपासिका तयार झालेले आहेत, याही धम्मसहलीमध्ये निश्चित तयार होतील. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.